देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुंडे बहीण भाऊ, सुरेश धस की प्रकाश सोळंके यांची वर्णी लागणार? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीचा मुख्यमंत्री अखेर ठरला असून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा शपथ घेणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस हेच महायुतीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असल्याचे आज स्पष्ट झाले असून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये बीड जिल्ह्यातील कुठल्या नेत्याची वर्णी लागणार आहे ह्याची देखील चर्चा आपल्याला गेल्या 4-5 दिवसापासून बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पाहण्यास मिळत होती. परंतु आज अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये बीड जिल्ह्यातील एक जणाची वर्णी लागल्याची खात्रीलायक माहिती समोर आलेली आहे. या वर्णीमध्ये धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, सुरेश धस व प्रकाश सोळंके अशी मातब्बर नेत्यांची नावे होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी 6 जणांची संभाव्य यादी तयार केली असून त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पंकजा मुंडे यांची वर्णी लागल्याची माहिती आता समोर येत असून आता बीड जिल्ह्यासाठी पंकजा मुंडे यांच्या रूपाने एक मंत्रिपद मिळणार असल्याचे देखील समोर येत आहे. तर दुसरे मंत्रिपद देखील लवकरच बीड जिल्ह्यासाठी येणार असून बीड जिल्ह्याला आता महायुतीच्या ह्या कार्यकाळामध्ये 2 मंत्रिपद लाभणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसापासून जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीड जिल्ह्यासाठी सुरेश धस यांच्या रूपाने पालकमंत्री किंवा इतर मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर येत होती. परंतु आज सूत्रांकडून मिळालेल्या 6 संभाव्य नावाच्या यादीमध्ये पंकजा मुंडे यांची मंत्रिपदासाठी नाव वर्णी असल्याचे समोर येत असून आता देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये संभाव्य 6 जणांच्या यादीमध्ये पंकजा मुंडे यांच्या नावाचा समावेश करण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.